तुमचं दुःख म्हणजे आमचं दुःख, तुमचं सुख म्हणजे माझं सुख, या कार्य करणारा व्यक्तिमत्व म्हणजे कवाळे साहेब.
सकाळी सहा वाजल्यापासून त्यांचं काम चालू असते, त्यामुळे भाग कायम त्यांच्या मागं आहे.
प्रभाग क्रमांक पंधरामध्ये वर्चस्व kolhapur जिल्ह्याला माहिती आहे, एकमेव कवाळे साहेबांचंच.
जर ह्या समाजात तुम्ही म्हटलं तर कवाळे साहेब.
आमच्या इथं अ, माननीय शिवाजीराव कवाळे साहेबांच्या मार्फत अ, भरपूर इथं विकास वगैरे झालेला आहे.
तर ती गेले वीस वर्षापासून कवाळे साहेबांनी वारंवार प्रगती केलेली आहे.
आणि नवीन टॅगलाईन सुरू केला अं, kolhapur कसं तुम्ही म्हणसाल तसं, पण त्याचा काय परिणाम होईल का या?
होय, को तसं बरोबर होणार की शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार.
शंभर टक्के होणार. आता या प्रभागामध्ये मागच्या वेळी कोण नगरसेवक होते आणि त्यांच्यामार्फत काही कामं झालेले आहेत काय?
आता दोन हजार पंधराची जी इलेक्शन झाली त्यात संदीप कवाळे इथनं नगरसेवक होते, ते स्थायी समिती सभापती होते.
हम्म. हम्म.
कामं त्यांनी भरपूर केलेले भागात भागात म्हणजे स्वच्छता असून दे, रस्ते असून देत.
हम्म. हम्म. हम्म.
आता आमच्या इथं एक ग्रंथालयाचं एक नवीन काम चालू आहे, ता हनुमान तालमीचं एक नवीन काम चालू आहे. भागात त्यांचं भरपूर लक्ष आहे, स्वच्छता असून देत, जे काय महापालिकेच्या संदर्भातनं जी कामं होत्यात, स्वच्छता, नळ, पाणी जी कामं आहेत ती वेळच्या वेळी होत्यात.
हम्म.
त्यामुळे त्यांच्याकडनं काय भागात अडचण नाही. आणि गेली नव्वदपासून ह्या भागावर त्यांचं वर्चस्व आहे आणि काम म्हणजे तीस पस्तीस वर्ष झालं त्यांना भाग का निवडून देतो आहे, कारण काम त्यांचं अपडेट आहे, रोजच्या रोज सकाळी सहा वाजल्यापासून त्यांचं काम चालू असते, त्यामुळे भाग कायम त्यांच्या मागं आहे.
कोल्हापुरात काहीसं महायुतीला चांगलं वातावरण आहे असं चित्र दिसते, तर या भागात तसं काय त्याचा पुनर्
महायुतीला जर भागात कोल्हापुरात तसं असतं तर आता म्हणजे यादी जाहीर व्हायला पाहिजे होती.
हम्म.
आता महाविकास आघाडीकडं आणि काँग्रेस आणि माश मशाल शिवसेनेकडं इच्छुकांची संख्या जास्त आहे, त्यामध्ये यादी जाहीर झाली आहे.
हम्म.
महायुतीचं तसं काहीच नाही अजून काय वातावरण, आणि मला वाटत नाही की महायुती कोल्हापुरात त्या पद्धतीनं आघाडी घेईल.
हम्म.
महाविकास आघाडी, काँग्रेस, शिवसेना ही जोरात पर प्रबळपणे पुढे येईल असं वाटते.
आत्ता आपल्या प्रगा प्रभागामध्ये कोणाचं वारं जास्त आहे किंवा कोण वरचढ आहे सद्यस्थितीला?
म्हणजे पंधरामध्ये पंधरामध्ये सांगितलं महाविकास आघाडीचे जे चार उमेदवार आहेत, आता रोहित कवाळे, रोहित शिवाजीराव कवाळे असून द्यात, उत्तरे मॅडम असून द्यात, कदम मॅडम असून द्यात, संजय मोहिते, ह्यांनी प्रॉपर ह्या पंधरामध्ये काम भरपूर केलेलं आहे.
हा, पंधरामध्ये. हम्म.
त्यांचं वार आहे. महायुतीकडं उमेदवार नाही आहे, महायुतीकडं उमेदवार नाही द्यायला त्यांना.
हम्म.
अजूनही संभ्रमच चालू आहे कोणाला द्यायचं कोणाला नाही.
जर ह्या समाजात तुम्ही म्हटलं तर कवाळे साहेब. तुम्ही कोल्हापुरात म्हटलं तर एक पक्ष आजपर्यंत बघायला भेट भेटला नाही. महाडिक साहेब असतील, बंटी साहेब असतील किंवा कोणी असतील, कोल्हापुरानं आजपर्यंत व्यक्तीला उंच केलेलं आहे, पक्षाला उंच केलेलं नाही. त्यामुळे व्यक्ती बघूनच kolhapur मत ठरवते.
तुमच्या प्रभागामध्ये काय विकास कामं झालेले आहेत काय? जे मागचे नगरसेवक होते त्यांच्यामार्फत काय विकास कामं झालेले आहेत का?
आता तसं म्हणाय गेलं तर कोल्हापूरमध्ये जर आपण बघितलं तर पहिल्यांदा मला वाटतंय, म्हणजे माझ्या मतानुसार झाले असेल मे बी, पण पहिल्यांदा ह्या गल्लीमध्ये अंडरग्राऊंड लाईट कनेक्शन झालेलं आहे पहिल्यांदा, आणि ही साधी सोपी गोष्ट नव्हती. दुसरं जर बघायचं झालं तर आता तुम्ही वरती बघितलं तर एक एक वायर गेलेले आहे फक्त. भरपूर अजूनसुद्धा कामं चालू आहेत. म्हणजे आता जर तुम्ही माझ्या पाठीमागं बघितलं, सामाजिक हॉल आहे, सांस्कृतिक हॉल आहे, त्या हॉलमध्ये जर तुम्ही आज जाऊन थोडी बाईट घेतली ना तर तिथंसुद्धा आता सध्याला बांधकाम चालू आहे. हे सुद्धा सांस्कृतिक हॉल दोन मजली करायचं झालं आहे. समोर ग्रंथालय चालू आहे, व्यायामशाळा आहे. मला वाटतं यापेक्षा आणि विकास कामं, रस्ते सगळे नगरसेवक करतात, बरोबर आहे. रस्ते सगळे नगरसेवक करतात, काही सुविधा, लाईट, पाणी सुविधा सगळे नगरसेवक पुरवतात. पण ह्या ज्या सुविधा आहेत ना त्या फक्त इथलेच नगरसेवकांनी पुरवलेल्या आहेत आणि त्याबद्दल खरं तर आमच्या समाजाला त्यांचा एक अभिमान आहे.
प्रभाग क्रमांक पंधरामध्ये पूर्वीचा हा प्रभाग वेगळा होता आणि आता हा प्रभाग पंधरा झालेला आहे.
हं.
तर या प्रभागामध्ये वर्चस्व कुणाचं आहे?
प्रभाग क्रमांक पंधरामध्ये वर्चस्व kolhapur जिल्ह्याला माहीत आहे, एकमेव कवाळे साहेबांचंच
का असं का? त्यांचं नाव
कार्य आहे.
काय काय कामं झालेली आहेत त्यांच्यामार्फत?
गेली तीस पस्तीस वर्ष समाजकार्य म्हणजे काय असते हे साहेबांकडे बघायचं, समाजकार्य समजते असा विषय आहे.
आता केंद्रात आणि राज्यात महायुतीची सत्ता आहे आणि ते आता महाविकास आघाडीकडून उभे राहणार आहेत.
हं.
तर त्याचा फटका इथं बसेल काय त्यांना?
अजिबात नाही.
जनता त्यांचा काय
त्यांचा मान राखणार आणि त्यांच्या कार्याची पोचपावती देणार जनता.
नाही असं म्हणतात की काहीतरी फटका बसणार.
अजिबात शक्यच नाही ही गोष्ट, असा विषय आहे.
हां. बर.
साहेबांचं काम बोलतंय हो, असा विषय आहे.
हां.
सुखदुःखात जे सहकार्य आहे त्या माणसाचं आणि जी उपस्थिती, तुमचं दुःख म्हणजे आमचं दुःख, तुमचं सुख म्हणजे माझं सुख, ह्या कार्य करणारा व्यक्तिमत्व म्हणजे कवाळे साहेब, असा विषय आहे.
हं. हं. बर.
पूर्ण कुटुंब जे आहे ना आपल्या सगळ्या गोष्टींसाठी आहेत, सगळ्या गोष्टींसाठी म्हणजे सगळ्या गोष्टींसाठी असं आहे.
त्यांनी जर नु हां. हं.
आमचं काय बारीक सारीक जरी काम असलं तर आम्ही हक्कानं साहेब असाच आहे, फक्त एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व हे विषय, हे सत्य आहे.
हं. बर. तुमचे काय तुमचे काय तसे त्यांच्यामार्फत कामं झालेले आहेत काय?
बरेचसे आहेत सांगण्यासारखी नाही, पण बरीचशी कामं केल्यात तिने, बरीचशी कामं त्यांच्या साहेब यायला पण लागत नाही तिथं, फक्त साहेबांनी सांगितले हे काम एवढं करून द्या म्हणून सांगितले, एवढा विषय झाला की काम होते ते शंभर टक्के.
हं. बर. हां. लोक यांना त्यांना एवढं मानण्यामागचं कारण काय असू शकतं?
लहानपणापासून एक आमचं दैवत किंवा वर्क आयकॉन जे म्हणते आपण, काम करण्याची पद्धत काय आहे ते त्या माणसाकडे बघितलं की समजते. हे लहानपणापासून आम्ही बघत आलो, असं आहे.
हं.
त्यांचं काम म्हणजे काम आहे, असा विषय
आत्ता ते महाविकास आघाडीकडून उभा राहणार आहेत.
आहे.
तर येथील जनतेचा त्यांच्या मागे इतका सपोर्ट राहील का?
शंभर टक्के राहणार.
शंभर टक्के राहणार.
बाहेरच्या प्रभागात जरी तुम्ही विचारला तर ह्या वॉर्डातली एक सीट फायनल आहे, ही गॅरंटेड कोणी तुम्हाला सांगू शकणार.
हम्म. हम्म.
एवढं काम आहे त्या माणसाचं, असं आहे.
तर मागच्या वेळचे यावेळचे नगरसेवक कोण होते आणि त्यांच्यामार्फत काही विकास कामे इथं झालेली आहेत का?
आमच्या इथं अ, माननीय शिवाजीराव कवाळे साहेबांच्या मार्फत अ, भरपूर इथं विकास वगैरे झालेला आहे. आमच्या भागामध्ये अण्णाभाऊ साठे अ, हे असेल, अ, ग्रंथालय असेल, प्लस आमची तालीम असेल, त्यांना भरपूर निधी मिळाला आहे. प्लस राजारामपुरीमध्ये रस्ता विक रस्त्याचे पण कामं भरपूर प्रमाणात चालू आहेत.
महाविकास सुरू केलं, महाविकास आघाडीमधून जे उमेदवार इथे दिलेले आहेत ते कोण आहेत आणि ते जनतेशी त्यांचं काही जवळीक आहे का?
हं. महाविकासमध्ये तुम्ही बघितला तर अ, महा महाविकासमध्ये मोहिते मोहिते एक आहेत आणि कदम म्हणून आहेत ते एक आहेत आणि उत्तुरे म्हणून आणि कवाळे साहेब असतील. तर हे चारी पण हे गेले अ, म्हणजे फक्त बाबा इले इलेक्शन आले म्हणून बाबा लोकांच्या ट टचमध्ये राहणे असं काही नाही. हे कंटिन्यू लोकांच्या टचमध्ये आहेत आणि त्यां त्यांचं जे नावलौकिक आहे हा चांगला आहे.
राजकीय सामाजिक जे वर्चस्व आहे ते माननीय शिवाजीराव कवाळे साहेबांनी जे समाजकार्याच्या जे विकास केलेला आहे राजारामपुरीचा, जे मातेचा झोपडपट्टी होती तर ती गेले वीस वर्षापासून कवाळे साहेबांनी वारंवार प्रगती केलेली आहे. आज प्रशासन दहा वर्षे नाही आहे तरी देखील आपल्या प्रभागामध्ये मोठा निधी आणून तिने ड्रेनेज पाईपलाईनचं काम केलेलं आहे, रस्ते विकासाचं काम केलेलं आहे, सुशोभीकरण व्यायामशाळा केलेल्या आहेत, त्या अ, अभ्यासिकाचं केलेलं आहे. जवळजवळ दोन कोटी सत्तर लाख रुपयाचे अभ्यासिका आणि लायब्ररी केलेलं आहे. या प्रशासक असताना म्हणजे महा अ, पद असो नसो पण जी निधी व विकास करण्याची जी ताकद आहे ती माननीय श्री शिवाजी आनंदराव कवाळेसाहेब, माझे नगरसेवक व माझे स्टँडिंग चेअरमन संदीप शिवाजीराव कवाळेसाहेब ह्या दोघांच्या माध्यमातून बराच निधी आपल्या या राजारामपुरी विभागामध्ये प्रगती केलेली आहे. आणि कोणतंही सामाजिक काम असेल तर ॲग्रेसिव्ह साहेब असतात कायम, कुणाचाही काय म्हणजे पद असो नसो पण तिथं जाऊन महानगरपालिकेची यंत्रणा लावणे, पाण्याचा प्रश्न असेल, मध्यंतरी पाण्याची कोल्हापूरमध्ये टंचाई असेल तर जो काही पाण्याचा पुरवठा असेल तर आता आपल्या ग समाजामध्ये एक झोपडपट्टी विभागाचा आहे, म्हणजे रोज आपण कमवतो रोज घेतो, तेवढंच भरतात आणि तेवढंच दुसऱ्या दिवशी संपतं, पण त्या पाण्याचा प्रॉब्लेम कधीच झा हे झळकू दिला नाही साहेबांनी. त्यामुळे या प्रभागाचा विकास याच्यावरच ही सिद्धोरी कवाळे साहेबांचे चालले आहे. आणि आज तक माणसांनी पण त्यांना चॉईस का केलेला आहे की हा विकासाच्या जोरावर चालणारा कवाळे साहेबांचं कुटुंब आहे.